धन्यवाद. मी हर्षदा आणि नवीन नवीन विषयावर योग, मेडिटेशन, प्राणायाम अशा भरपूर हेल्दी आणि हॅपी लाईफस्टाईलसाठी आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ आहे सिम्पल लहान मूल होण्याचा आणि त्यात आपण संपूर्ण शरीर झटकणार आहोत. काय याचे फायदे आहेत, काय याचे उपयोग आहेत आणि लहान मूल होण्यात काय मजा आहे हे आपण या व्हिडिओत थोडासा प्रयत्न करूया. सकाळी उठल्यावर किंवा बऱ्याच वेळेला दिवसभरात सुद्धा आपल्याला शरीरात एक प्रकारे कडकपणा, आळस, थकवा आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला पुढे काही करू देत नाही, काही सुचू देत नाही. शरीराला गरज आहे अशा वेळेला अशा या स्टिम्युलेशनची आणि झटकण्याचा हा जो प्रकार आहे हा खूप सोपा आहे, करायलाही सोपा आहे. यात नियम खूप कमी आहे. सिम्पल आपल्याला हात आणि पाय झटकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये चांगल्या रसायनासाठी सुद्धा हा प्रकार नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आपण झटकतो म्हणजे आपल्या शरीरातला शरीराला किंवा मनाला जो ज्या गोष्टी त्रास देत आहेत, राग, क्रोध, स्ट्रेस, तणाव, चिंता या सगळ्या आपण झटकून आपल्या शरीरापासून फेकून देतोय असं स्वतःला म्हणायचंय. बघा, तुम्हाला हा प्रकार केल्यानंतर शरीराला हलकं वाटेल, शरीरामध्ये एक प्रकारे उत्साह आणि ऊर्जेचा संचारण होत आहे हे तुम्हाला जाणवेल. तुम्ही तयार आहात का? मी सुद्धा तुमच्यासोबत करायला तयार आहे. चला सिंपल लहान मूल होऊया आणि शरीर झटकूया. पूर्ण शरीर ढिल्लं सोडून आणि त्याचा आनंद घेत शरीरामध्ये एक प्रकारे सगळी नकारात्मकता फेकून देतोय असं म्हणायचं आहे आणि या मूल होण्याचा आनंद घ्यायचा आहे. तर चला सगळं शरीर ढिल्लं सोडा आणि जागेवरच एक बाउन्सिंग रबराप्रमाणे आपल्याला हालचाल करायची आहे. उजवीकडे आणि डावीकडे असं करूया. यात तुम्हाला जर फक्त जागेवर थोडं गुडघ्यांमध्ये, कमरेत अशा प्रकारे हालचाल करायची आहे. याने काय होणार आहे तर आपल्या शरीरामध्ये ज्या झोपलेल्या मसल आहे त्या जाग्या होणार आहे. आपल्या सांध्यांना नवीन वंगण आणि रक्तप्रवाह चालू होणार आहे. तर करताय ना तुम्ही माझ्यासोबत? उजव्या पायावर थोडा जोर आणा, झटका. आता हात थोडे झटका आणि आज तुम्हाला काय तुमचा राग, तुमचा नकारात्मकता, स्ट्रेस हा फेकून द्यायचा आहे अशाप्रमाणे वरपासून खालपर्यंत असं करायचं आहे. आता आपण ना फक्त उजव्या पायावर आणि डाव्या पायावर जोर आणूया आणि वीस वेळेला आपण असं झटकूया. तुम्हाला हा प्रकार झाल्यानंतर, झटकल्यानंतर, आधी आणि नंतर यात शरीरात नक्कीच चांगले बदल तुम्ही बघणार आहात. ठीक आहे. आता ना आता तुम्ही उजवीकडे आणि डावीकडे होणं बंद करायचं आहे आणि फक्त जागेवर आता आपण वरती आणि हो, पाय गुडघे हे घट्ट धरायचे नाही आहे, त्याला लूज सोडायचं आहे, रिलॅक्स ठेवायचं आहे आणि आनंद घेत वरती आणि खाली. आता आपण काय करूया, झटका आणि श्वास हा तुम्हाला साधारण चालू ठेवायचा आहे, अगदी त्याला वाहू द्या श्वासाला. आणि मी तर म्हणेन श्वास सोडताना जेव्हा आपण असं करूया, तोंडाने श्वास नाकाने घ्या आणि परत. आता ना खांदे उडवायचे थोडे उजवीकडे आणि डावीकडे किंवा जागेवर सुद्धा तुम्ही उडवू शकता. या ठिकाणी ना तुमच्या खांद्यांना खांदे सुद्धा मोबिलाइज होत आहेत, तुमच्या नसा मोकळ्या होण्यासाठी हा प्रकार खूप उपयोगाचा आहे तुमच्या योग warm up मध्ये किंवा चाळीशी नंतर तुम्हाला कुठल्या प्रकाराने, साध्या प्रकाराने योग warm up सुरू करायचा आहे तर नक्कीच हा प्रकार तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. छान वाटतंय ना? तर चला आता आपण गोलाकार खांदे उडूया. खांदे असे हात रिलॅक्स सोडायचे, उजवीकडे डावीकडे करत गोल तयार करूया आणि विरुद्ध बाजूने अशा रीतीने मी साईडने सुद्धा दाखवते. आणि तुम्ही दहापासून सुरू करा, वीस सुद्धा तुम्ही हे आवर्तन करू शकतात अगदी आनंद घेत. आणि ज्या वेळेला आपण आनंद घेतो त्या गोष्टीचा तर शरीरात एक नवीन ऊर्जा, नवीन रसायन तयार होतात. परत वर आणि कंबर सुद्धा थोडी हलवा, शरीराला थोडं ढिल्लं सोडा आणि जाऊ द्या शरीराला थोडं जिकडे जायचंय तिकडे.
आपल्या आपल्या कक्षेत त्रास होणार नाही अशा कक्षेत शरीराला एक प्रकारे जागेवरच एक पल्सेशन देण्याचा हा प्रकार आहे. उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे आणि आता परत वरती करूया. दोन्ही पायात अंतर घेऊया आणि परत थांबायचं आहे आपलं बाउन्सिंग, जागेवर स्थिर व्हायचंय आणि दोन्ही हात हवेत मोकळे जाऊ द्यायचे, त्यांना सोडायचंय आणि शरीराला थपकी द्यायची अशा प्रकारे, अशा प्रकारे. या ठिकाणी तुमच्या पाठीच्या कण्याला एक प्रकारे पीळ मिळतो, तिथलं आरोग्य, पाठदुखी कंबरदुखीसाठी पाठीचं, आपल्या पाठीच्या कण्याचं आरोग्य सुधारणं खूप गरजेचं आहे. दहा वेळेला जर तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर थोडा ब्रेक घेऊन करू शकता. ठीक आहे. आता आता ना थोडासा ब्रेक घेऊया परत वरती आणि आता थोडंसं पुढे वाकूया, गोल अशा रीतीने आणि परत जागेवर. आता हात हे वरती घेऊया आणि पायसुद्धा आपल्याला फिरवायचा आहे अशा प्रकारे. दहा वेळेला मी दाखवतीये, तुम्ही दहापासूनच सुरुवात करा. आणि या ठिकाणी तुमच्या शरीरातले चेतासंस्थेला सुद्धा उद्दीपित करत असतो आपण आणि शरीरात चांगले पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ही स्टिम्युलेट होत असते. तर अशा रीतीने, ठीक आहे. आणि परत श्वास घ्या आणि दोन्ही हात पाठीमागे घ्या. वरचं शरीर समांतर असेल जमिनीला. परत पाच वेळेला करूया. श्वास घ्या, मी साईडने दाखवते. हाताची गती श्वासाच्या गतीबरोबर मॅच करायची आहे आणि परत श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत जागे. हात झटकून झालेले आहे. पायाकडे आपण थोडं लक्ष करूया. ज्यांना बॅलन्स करता येतोय त्यांनी असे असे पाय करून झटकले तरी चालेल. या ठिकाणी मात्र दोन गोष्टी आहेत, आपल्याला बॅलन्सही करायचा आहे आणि पाय पण झटकायचे आहेत. मात्र ज्यांना भिंतीचा आधार घेऊन सोपं वाटत असेल तर काहीच हरकत नाही अशा रीतीने.
आणि पाय पुढे पाठीमागे करा. या ठिकाणी गुडघ्याला वंगण मिळणार आहे. आणि हो, तुमचे वजन कमी करायला सुद्धा हा झटकण्याचा योग warm up तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये नक्कीच अंतर्भूत करू शकता. आता डावा पाय घेऊया. पहिल्यांदा ना बॅलन्स करा, हे तुम्हाला खूप सोपं वाटेल कारण आणि तुमचा पाय, तुम्हाला भिंतीचा आधार आहे, तुमचा पाय किंचित पुढं हवा आहे, भिंतीला न लागता. आता पाय थोडेसे झटकूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा रीतीने. आणि परत लांब श्वास घेऊया आणि शरीरात होणाऱ्या बदलांचा अनुभव करूया. शरीर हे ऊर्जायुक्त चांगल्या रसायनांनी युक्त झालेलं आहे. तुमचा फ्रेशनेस वाढलेला आहे. शरीरात एक नवीन ऊर्जा, नवीन उत्साह आलेला आहे. नक्कीच दीप ऑनलाईन योगा या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. यात आपण ऑनलाईन क्लासेस ऑफर करतो. खूप काळजी घ्या, आपलं असंच प्रेम देत राहा. खूप मेहनतीने रेग्युलर आपण दुसऱ्या बुधवारी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न मी करत असते तुमच्यासाठी आणि मला खूप छान वाटतंय की तुमचंही प्रोत्साहन मिळतंय. खूप धन्यवाद, काळजी घ्या, भेटूया.